शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, जे शेतकरी आपल्या शेतामध्ये सातत्यानं शिमला मिरचीची लागवड करतायत त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण पाठीमागच्या काही दिवसांपासून सातत्यानं ही शिमला मिरचीची लागवड करणारा शेतकरी अडचणीत येतानाचं चित्र पाहायला मिळतंय. विशेषतः पावसाळ्यामध्ये या शिमला मिरचीवर मोठ्या प्रमाणामध्ये करप्या नावाच्या रोगाचा अटॅक होतो आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. आणि नेमकी हीच बाब लक्षात घेऊन Ardour Seeds नावाच्या कंपनीनं प्रांजल नावाची अतिशय नवी, दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण व्हरायटी मार्केटमध्ये आणले. खरं तर ह्या प्रांजल नावाच्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी करप्याला अतिशय दणकट आहे, रोगप्रतिकारक क्षमता अतिशय चांगली आहे, सशक्त असा वाण असल्यामुळं कुठल्याही पद्धतीनं करप्याला बळी न जाता शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन या व्हरायटीच्या माध्यमातून मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हरायटीचा जे फळ लागतं ते फळांची साईज अतिशय चांगली, मोठी, दणकट आणि अतिशय आकर्षक कलर त्या फळाला दिसतोय. त्यामुळे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या व्हरायटीला मागणी आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे याची किपिंग क्वालिटी अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. त्यामुळे लांबच्या मार्केटला जाताना शेतकऱ्याचं कुठल्याही पद्धतीनं मालाचं नुकसान होत नाही आणि माल चांगल्या क्वालिटीचा गेल्यामुळे पुढे शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे पैसे मिळतात. त्यामुळे साहजिकच दिल्ली असेल, मुंबई असेल, कलकत्ता असेल, हैदराबाद असेल अशा मार्केटमध्ये ही व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीनं चालते. ह्याला मोठी मागणी ह्या व्हरायटीला आहे. आणि या सगळ्यांच्या सोबतच 55 ते 60 दिवसामध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन देणारा हा वाण रोगाला दणकट असल्यामुळं शिमला मिरचीची लागवड करणारा शेतकरी जो पाठीमागच्या काही काळांपासून अडचणीत आहे आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये ही अडचणीत आहे, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा वाण आहे. त्याचं नाव आहे Ardour Seedsची प्रांजल नावाची मिरची. तर जे शेतकरी आपल्या भागामध्ये मिरचीची लागवड करतात, विशेषतः आमच्या सोलापूर जिल्ह्यातला सांगोल्यासारखा भाग असेल जिथं मोठ्या प्रमाणामध्ये शिमला मिरचीची लागवड केली जाते, परंतु अलीकडे तिथं देखील या सुरुवातीच्या टप्प्यातला पाऊस असेल किंवा पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी जर झालं तर निश्चितपणाने तिथं देखील शेतकऱ्याला अडचण येते. तर तिथल्या भागातला शेतकरी देखील या मिरचीची लागवड करून आपल्या शेतातून चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, एका बाजूला करप्यासारख्या रोगाला अतिशय दणकट वाण, दुसऱ्या बाजूला किपिंग क्वालिटी अतिशय चांगली असलेली 55 ते 60 दिवसामध्ये सुरू असणारी आणि साईज आणि कलर चांगला असल्यामुळे मार्केटमध्ये मोठी मागणी असलेली व्हरायटी तुम्ही प्रांजल नावानं निश्चितपणानं बाजारामध्ये मागू शकता. आपल्या जवळच्या नर्सरीशी संपर्क साधा आणि शेतकऱ्यांनी आवर्जून या Ardour Seedsच्या प्रांजल नावाच्या व्हरायटीची जर लागवड केली तर निश्चितपणानं त्यातून शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.